Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उन्हाळ्याच्या दिवसात आपण गावाला जातो किंवा बाहेर फिरायला जातो, सुट्ट्या असतात, तर बाहेर जाताना एक आपल्याला काळजी पडते की आपल्या घरात असलेली जी काही झाडं असतील किंवा आपण लावलेले इंडोर plants असतील तर त्याची काळजी कशी घ्यायची, त्याला पाणी कोण घालेल किंवा पाण्याची कशी सोय ठेवायची. निदान 5-6 दिवस जरी आपण बाहेर गेलो आणि जर झाडांना पाणी नाही भेटलं तर ते नक्कीच सुकून जातात. तर आजचा व्हिडिओ आपला याच विषयावरती आहे की आपण बाहेरगावी गेलो तर आपल्या घरातल्या, आपल्या गॅलरीतल्या झाडांची काळजी कशी घ्यायची. तर छोट्या छोट्या टिप्स आहेत, तर त्याच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथंही माझ्या गॅलरीत थोडीशी झाडं आहेत, खूप काही अशा कुंड्या नाही आहेत, 5-6 कुंड्या आहेत, परंतु कधी बाहेर जाताना याची थोडीशी काळजीच वाटते की पाणी नाही घातलं तर हे सगळे सुकून जातील. आणि एकदम समोर असल्यामुळं तिथं कडक ऊनही येतं, त्यामुळे ह्याची जरा जास्त काळजी घ्यावी लागते. तर यावरती आपण काही आज छान छोटे छोटे उपाय पाहणार आहोत. तर इथं मी एका कुंडीमध्ये पुदिनाही लावला होता. एक दिवस जरी उन्हाळ्याचं पाणी देणं झालं नाही तरी दुसऱ्या दिवशी ही झाडं पूर्णपणे अशी सुकून जातात. काही झाडांची तर पानं लगेच पिवळी पडतात. म्हणून 5-6 दिवसांपासनं जर आपण याला पाणी दिलं नाही तर पूर्णच ही झाडं जळून जातील, सुकून जातील. तर काय उपाय करायचे चला बघूयात. सगळ्यात सोपा आणि आपला पहिला उपाय म्हणजे आपल्या घरात ज्या पाण्याच्या रिकाम्या बॉटल्स असतात की ज्या आपण बेसिकली फेकून देतो, परंतु या दिवसात त्या तुम्ही जपून ठेवा. जेवढ्या बॉटल्स असतील तर तेवढ्या आपल्याला कमीच पडणार आहेत, म्हणून शक्य असतील तेवढ्या बॉटल जमा करून ठेवा. आता काय करायचं, इथं एक मी ही पाण्याची बॉटल घेतली आहे आणि छोट्या सुईने आपल्याला याला बारीक होल करून घ्यायचं आहे. होल करताना जो खालचा बेस आहे त्याला अजिबात होल करायचा नाही. जी कडाची अशी उभ्या साईडची हे असती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या साईडला आपल्याला याला छोटंसं होल करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथं मी ह्या बॉटलमध्ये पाणी भरलं आहे. आणि आता याचं सेट कसं करायचं, तर जे टोपण असतं आपण ते एकदम फिट लावलं तर पाणी पडत नाही, आणि जर ते सैल ठेवलं तर फुल प्रेशरने आपल्या त्या होलमधनं पाण्याची धार पडते. व्हिडिओत तुम्ही बघू शकता. म्हणून काय करायचं, आपल्याला एकदम अशी धारही नसावी, कारण अशी जर सेटिंग आपण बॉटलची ठेवली तर ते पाणी 5-10 मिनिटातच संपून जाईल. म्हणून हे टोपण तुम्ही तुमच्या सोयीनुसार जसं बारीक ठिबक सिंचन कसं असतं तसं आपल्याला याला सेट करायचं आहे. अगदी थोडंसं सैल या टोपणला ठेवायचं आहे, म्हणून असा थोड्या थोड्या वेळाने एक एक थेंब या बॉटलमधनं आपला पडत राहील.
तर हा एक पहिला उपाय झाला. आता दुसरा उपाय, तर यात काय करायचं, तुमच्या घरी असलेली जी काही कॉटनची जुने कापड असेल तर ते घ्यायचं आणि त्याच्या अशा पट्ट्या करून घ्यायच्या. इथं तुमच्याकडं जी जाड सुतळी येते ती असेल तर खूप बेस्ट, परंतु आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी एक कॉटनचं कापड घेतलं आहे. यासाठी तुम्ही कॉटनचेच कपडे वापरा, कारण ते जास्त वेळ ओले राहतात, लवकर सुकत नाही. आणि आता याच्या आपण अशा पट्ट्या करून घेणार आहोत. जाड कापड असलं तरी चालेल, म्हणजे जे आपल्याला फक्त ते पाणी त्यात राहिलं पाहिजे असं कापड आपल्याला हवं आहे. तर इथं मी याच्या पट्ट्या करून घेतल्या आहेत. आणि तुमच्या जर सुतळी असेल तर सुतळी तर बेस्टच आहे, फक्त ती अशी जाड असावी, जे बांधकामात वगैरे आपली वापरल्या जाते तशी सुतळी आपल्याला इथं लागेल, नाहीतर असं कापड. तर आता ह्या पट्ट्या मी इथं करून घेतल्या आहेत. आता काय करायचं, बऱ्याच जणांकडे बघा तुम्ही अशी वरती गॅलरीत कठड्यांवर आपण कुंड्या ठेवतो. कधी सूर्यप्रकाश असा डायरेक्ट झाडांवर पडतो आणि आपण किती पाणी घातलं तरी ते लगेच सुकून जातं, झाडं लवकर कोरडी पडतात. म्हणून गावाला जाताना काय करायचं, ही सगळी जी वरती ठेवलेली झाडं असतील शक्य असल्यास ती खाली ठेवायची, म्हणजे जी आपली गॅलरीची फरशी असती त्यावरती ठेवायची, म्हणजे एकदम उन्हाचा डायरेक्ट त्याच्यावरती प्रकाश पडत नाही आणि आपण घातलेलं पाणी जे असेल ते लवकर सुकत नाही आणि झाडंही लवकर पिवळी पडत नाहीत. तर आता इथे ही सगळी झाडं माझी कठड्यावरती आहेत, तर तिथंच मी खाली यांना फरशीवरती ठेवून घेणार आहेत. म्हणजे आपण पाण्याची जी काही सोय करू तर ती जास्तीत जास्त दिवस आपली सुरळीत राहील, टिकून राहील, झाडं लवकर सुकणार नाहीत. तर हे कुंड्या सगळ्या मी अशा खाली ठेवून घेतल्या आहेत. आता गावाला जायच्या आधी काय करायचं, असं कुंड्या तुम्ही खाली ठेवा आणि त्यावरती भरपूर असं सगळ्या कुंडीत शोषून घेईल एवढं पाणी आपल्याला झाडांना टाकायचं आहे. म्हणजे पूर्ण पाणी घालून आपण ह्या कुंड्या भरून घेणार आहोत. म्हणजे कसं एक ओलावा आपला त्यात कायम खालपर्यंत राहून जातो. आणि नंतर सगळ्या कुंड्यांच्या मध्ये असा थोडा थोडा आपल्याला स्पेस ठेवायचा आहे. तर आता हा स्पेस कशासाठी, तर आपण काय करणार आहोत, प्रत्येक कुंड्यांच्या म्हणजे दोन कुंड्यांच्या मध्ये अशी बादली म्हणा किंवा तुमच्याकडे असेल छोटे छोटे भांडे, ते पाण्याने भरून आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे आणि आपण जे पट्ट्या केल्या आहेत कॉटनच्या, तर त्या आपण या पाण्यामध्ये बुडवून त्याचं एक टोक आपल्या बादलीत आणि एक टोक आपण कुंडीमध्ये ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल की पाणी जे बादलीतलं पाणी आहे तर कपड्याद्वारे ते आपल्या कुंडीमध्ये त्याचं फ्लो राहत राहील आणि त्यामुळं आपली कुंडीतली माती सुकणार नाही आणि झाडंही पिवळी पडणार नाहीत. तर असेच तुम्ही आता एक मी आणखी दुसरी पट्टी घेतली आणि ती शेजारच्या आपल्या कुंडीमध्ये लावून घेणार आहोत. अशाच आजूबाजूला तुम्ही आणखी दोन कुंड्या ठेवल्या तरी चालेल किंवा दोन कुंड्यांच्या मध्ये असं एक छोटी छोटी बादली किंवा एखादं भांडं पाण्याने भरून ठेवायचं, म्हणजे आपली झाडंही त्यातली माती सुकत नाही आणि झाडंही आपली सुकणार नाहीत. त्याला थोडा थोडा पाण्याचा फ्लो राहील. आता आपला जर दुसरा उपाय आपण बॉटलचा केलता तर तो इथं एकदम टोपण त्याचं सेट करायचं, बारीक टिपका थेंब थेंब पडल असं आपल्याला सेटिंग करायचं आणि झाडावर जे कुंडी आहेत तर तिथं आपल्याला मोकळी जागा जिथं असेल तर तिथं ही बॉटल अशी ठेवून द्यायची. म्हणजे काय होईल की बारीक बारीक थोड्या थोड्या वेळाने याचा एक एक थेंब पडत राहील आणि आपली कुंडीतली जी काही माती असेल तर ती ओलीच राहील, म्हणजे त्यात मॉइश्चर राहील आणि त्यामुळं झाडं सुकणार नाहीत आपले. आता तुम्ही इथं बघू शकता, मी या कुंडीत आधी पाणी घातलं नव्हतं, परंतु बारीक बारीक थेंब पडत एक छान अशी याची माती ओली होत चालली आहे. तर आणि आणखीन एक उपाय सांगायचा म्हणजे की तुमच्याकडे असलेली आपण नारळ जेव्हा सोललो तर त्याची जी सालं निघतात तर ती पण तुम्ही कुंड्यांमध्ये अशी झाडाच्या मुळाभोवती लावली आणि त्यावरती पाणी घातलं तर ते पण बराच वेळ त्याचा गारवा राहतो, ओलावा राहतो आणि त्यामुळे माती सुकत नाही, झाडंही आपली छान टवटवीत राहतात. तर ह्या अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत, ह्या तुम्ही फॉलो केल्या तर नक्की बघा तुम्ही गावाला जाताना, ट्रिपला जाताना तुमची झाडं आहेत तशी राहतील आणि सुकणार नाहीत. म्हणून एक 5-6 दिवसाचं तुम्ही जर बाहेर घरापासून लांब राहणार असाल तर झाडांसाठी ह्या टिप नक्की फॉलो करा. तुमची झाडं पहा नक्की छान राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.